Hi, good morning and welcome back to my new vlog. चला, आत्ता वाजलेले 11 आणि सर्व काम माझं झालेलं आहे. कारण आता कसं होतं, सकाळचं जरा पाण्याचा जरा प्रॉब्लेम चालला आहे, त्याच्यामुळे ना मी 8 वाजताच कपडे भांडे करून घेते आणि मग नंतर त्याच्यानंतर मिश्काला झोपवते आणि मग डब्बा बाकीचं काय असेल ते करून घेते पटकन. त्याच्यामुळे आता 2-3 दिवस झालं ना लवकर होऊन जातं माझं काम. आणि आता मिश्का झोपलेली, अजून ती उठलेली नाही आहे. 10, 9:30ला झोपवले तिला मी. आता उठेल तोपर्यंत माझं झालेलं आहे ऑलमोस्ट. आणि मी बसलेली एंजलची वाट बघत, कारण आज एंजलचे पप्पा पण तिला घ्यायला नाही जाणार आहे, एकटी येईल ती. त्याच्यामुळे मग आता तिची वाट बघते. ती आली की मग तिचं सगळं स्कूलची वगैरे तयारी करावी लागेल. मग आज स्कूलला जाईल ती. उद्या सॅटर्डे, उद्या राहील सुट्टी तिला. चला तर मग आता ती नाही आहे तोपर्यंत जरा आवरून घेते. आज भाजीमध्ये मी वाटाणा बटाट्याची भाजी केलेली आहे आणि चपाती केलेली आहे. चला तर मग भेटते परत. बरोबर बसते बॉल, बरोबर बॅलन्स करते त्याला बरोबर आणि बसते. पायात अटकलं तिच्या, निघत नाही. अय्या, चुकून लागलं, चुकून लागलं तिच्याकडून. पण तू तिला चिडवते Angel, चिडवते. अभ्यास करायला बस, बुक ठेवलेली आहे. हा, मी जातेच आहे, माझं काम झालेलं आहे. ते विचार केला, रोज ना सकाळी लवकर जरा नाश्ता काय बनवायला होत नाही, कधीतरी पोहे वगैरे किंवा काय जे असेल ते असतं. पण मग आज म्हटलं Angel पण घरी आहे तर मेंदूवडे करावे. रात्री भिजून ठेवलं आणि सकाळी बनवले नाश्ता. आणि इथे मिश्का झोपलेली आहे. मिश्का आज खूप लेट झोपली, मला वाटतं काहीतरी ना 11 वाजता ती झोपली.
11ला झोपली. आता म्हटलं थोडा वेळ तिला झोपू देत आणि मग उठल्यावर थोडंसं भरवून आंघोळ करेल आणि मग दुपारी थोडा आराम तर तसंही मिळतच नाही, याच्यामुळे झोपायलाच मिळत नाही मला. आणि बघू दुपारी मग डीमार्टला जाऊन येईल. ह्या महिन्यात खूप लेट झाला आम्हाला, नाही तर आम्ही 1 तारखेपर्यंत जातो, सर्व सामान भरून आणतो. आज एंजलला सुट्टी पण आहे, तर विचार केला दुपारी जाऊन राशन भरून यावं, कारण मग आज आहे संडे आणि माझा अवतार तुम्ही बघू शकता, कारण मी रोज मला एवढे डीप क्लिनिंग करायला नाही मिळत त्याच्यामुळे. तर मग आज सर्व हे जाळ्या वगैरे काढून सगळं साफ करून, मिश्का उठते, कूलर साफ केला, सगळ्या गोष्टी साफ करून ठेवून दिल्या. म्हणजे 6ला उठली मी तशी कामालाच लागलेली, नाश्ता वगैरे होऊन, आणि मिश्काला 9, 9:30लाच आंघोळ घालून झोपवली, कारण म्हटलं ती एकदा झोपली की मग झोपून जाते. इथे मी बसवले जरा बॉटल भरायला, कारण बॉटल पण मी डेली 2 दिवसांनी घासते, पण आज पण मग घासूनच ठेवलं, सर्व साफ केलं. ते कूलर पण जरा ना सगळं साफ करून ठेवून दिलं. रोज रोज तेवढ्या त्या गोष्टींना वेळ नाही मिळत मला, त्याच्यामुळे केलं. आणि इकडे एंजलचे सगळे बुक्स वगैरे आहेत, एंजलचे बुक्स किंवा हे सर्व सामान रोज रोज साफ करायला नाही भेटत, पण ते पण मग मी सगळं क्लीन करून ठेवून दिलं. आज म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. चला आता फक्त आता अवतार बघितला असेल माझा, कारण माझी आंघोळ नाही झालेली अजून. आता आंघोळ करते, 10 वाजलेले, आंघोळ करून घेते आणि मग जेवणाच्या तयारीला लागते. बाकी झालेले सर्व काम वगैरे आवरून झालेले आहे. लादी पुसून घ्यायची आहे, कारण मग सगळी धूळ पडलेली आहे ना, तर म्हटलं एकत्र सगळं एकसोबत होऊन जाईल. आणि राशन आज भरायला जायचं, काल नाही गेलो आम्ही, तर आज डीमार्टला पण जाणार आहे. तर ते सगळे डबे, त्याच्यामध्ये काय गोष्टी आहेत नाही आहे ते सगळं बघून ते साफ करून ठेवायचं आहे मला, कारण मग आणलं की लगेच ओतायला. कारण आज मम्मी पण घरी आहे ना, त्याच्यामुळे जरा मम्मीने हॉलचं घेतलं आहे करायला आणि मग मी बेडरूम वगैरे ह्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यात मिश्का माझी, मी उठले तेव्हा ती उठलेली आहे 6 वाजता, आता ती झोपलेली आहे. चला मग आता पुढे मी दाखवते माझं काय काय रुटीन आहे ते आज संडेचं. मिश्का काय खाते? तू काय खाते पिल्लू?
काय सांग तू?
म्हणजे तिचं सेक्शन दाखवते ते तुला.
ओ हाय.
हाय, आज आली एकता आमच्याकडे आणि ही मिश्का. आज मिश्काची तब्येत जरा डाऊन आहे. ही तुला तिचा कप्पा दाखवते का, तिने काय काय ठेवलंय? बाबा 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 बाबा.
मग एकता, और क्या चल रहा है एकता?
बोला ना. सब अच्छे चल रहा है. आपका क्या चल रहा है?
पहिला बोलायचे और एकता क्या चल रहा है? फॉग चल रहा है. ए, ही बघ, ही बघ. अरे अरे अरे. पद्धतीने अंड्याची ग्रेव्ही बनवते. हे 4 अंडे फोडून ह्याला मस्त स्टीम केलेले आहे, खाली पाणी ठेवलेलं आहे, ह्याच्यात फक्त मीठ टाकलेलं आहे आणि हे झालेलं आहे. चाकू घालून बघितला तर पूर्ण सुक्का आलेला आहे. आता ह्याला काढायचा आणि मस्त पनीरसारखे ह्याचे तुकडे करायचे आणि मसाल्यामध्ये जे आपल्याला हवं त्या गोष्टी घालून ह्याची ग्रेव्ही करणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते.
माझ्या फोनवर.
काढू शकते.
मामी क्या बना रहे हो? ये क्या किया आपने?
आज मी वेगळ्या पद्धतीने अंड्याची ग्रेव्ही बनवते, पनीरसारखं मस्त.
वाव, आज नवीन खायला भेटेल.
ट्राय करूया. ओपन
हे कुठे बघितलं तुम्ही?
हे मी नाही कुठे बघितलं, तेव्हा मी हे केलं, म्हटलं बघूया करून. पिझ्झा आहे एक तर.
पिझ्झा, वाव. मग त्याचे 4 भाग करा
आणि खा, ऑर्गेनो टाकून आणि अंड्याच्या ग्रेव्हीमध्ये नुसता मसाला खा.
हा दुधाचा आहे ना?
अगं अंडा आहे हे.
अंडा आहे, अंडा आहे.
हा तुला दूध दिसतो.
खुशबू आली आत्ता. मेरी मामी एंजल
एंजल ना आपली मूर्ख आहे, तिला समजत नाही व्हिडिओ चालू असताना आपण कसं बोलायचं.
नाच.
आणि कुणाच्या मोबाईलने काढते?
माझ्या.
उभा नाही काढायचा, आडवा काढ.
आडवा काढायचा.
ब्लॉगिंग आडवे करायचं,
मी दोन्ही साईडने व्लॉगिंग करते, आडवा पण उभा पण.
पण मग ते एडिटिंग मध्ये बसवलं ना. हे काय करतेस
काय करते एंजल?
हमेशा ब्लॉगिंग करेल.
मिश्का इधर देखो.
मम्मी लावून दे ना
वाव,
प्लीज.
एंजल?
मम्मी लावून ना.
कोई एक्सप्रेशंस मीनिंग नहीं.
मी नाही देते, लावून.
आणि तिने मागितलं तर तू काय करणार आहे? ती रडणार आहे ते बघितल्यावर.
माँ बेटी का झगड़ा, माँ बेटी का प्यार.
सांग तू. आणि तिने फक्त रडू दे, तुला मी कशी मारते ते.
चलो एक्शन.
अशी का तोंड करते पागल?
Bye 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 bye
Bye bye.
bye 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 bye. पोरांना घेऊन येऊ. बाय एकता. चला, एकता आजी गेलेली आहे. एंजलचं इथे होमवर्क चाललेला आहे. सकाळपासून खूप काम झालेलं आहे आणि आज खूप म्हणजे काय बोलतात, थकायला झालेलं आहे. आणि त्याच्यात एकता आणि आजी थोड्या वेळासाठी आलेले, जेवण वगैरे करून गेलेले आहेत. आता ते आणि कालचं पण डीमार्टला जायचं कॅन्सल झालं आणि आज पण कदाचित होईल. आता वाजलेले आहेत 8. आता एंजलचे पप्पा सकाळीच गेलेले आहेत, अजून नाही आलेले आहेत. बघू, आले तर गेलो तर जाऊ किंवा मग उद्या काही मुहूर्त लागे ना सामान आणायला. चला तर मग आता जेवण वगैरे करायचे आणि तर मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
मम्मी मला.
आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय. उद्या भेटूया परत एका नवीन व्लॉगसोबत.
बाय.